घरादारासाठी आई, आई पणाला जागते. घरादारासाठी आई, आई पणाला जागते. आई लावी तिथी गळ, जरी फाटले आभाळ, काळोखल्या अंधारात आई पेरते सकाळ. मातीलेल्या अंगणाला सडा रांगोळी माखते. घरादारासाठी आई, आई पणाला जागते. भुक्या पाडसा हरणी राणी फिरे वनवन, चिऊ चिमण्या चोचीने घाली घरट्या गुंफण. गाय हंबरू हंबरू, गाय हंबरू हंबरू, पाना दुधाळ पान्हते. घरादारासाठी आई, आई पणाला जागते. आई घासातला घास भरविते बाळामुखी. आई घासातला घास भरविते बाळामुखी. कष्ट सोसून जीवाला लेकराला ठेवी सुखी. डोई भरलेली पाटी, पाठी झोळी बांधते. डोई भरलेली पाटी, झोळी पाठीशी बांधते. घरादारासाठी आई, आई पणाला जागते. आई कोणाची यशोदा, आई कोणाची देवकी. आई कोणाची यशोदा, आई कोणाची देवकी. ज्याच्या मागे आई उभी, त्याचा झेंडा तीही लोकी. ज्याच्या मागे आई उभी, त्याचा झेंडा तीही लोकी. आई स्वराज्य जननी, आई स्वराज्य जननी, लेका स्वराज्य मागते. घरादारासाठी आई, आई पणाला जागते. घरादारासाठी आई, आई पणाला जागते. आई होताना म्हातारी, मुल रमती संसारी. आई एकटेपणाचे आसू ढाळीती किनारी. आई आयुष्य चंदन वंशासाठीच झिजते. घरादारासाठी आई, आई पणाला जागते. आई धर्माला राखते, आई कर्माला राखते. घरादारासाठी आई, आई पणाला जागते, आई पणाला जागते.